नमस्कार, घाटगे परिवार, आर के नगर, कोल्हापूर. आमचा यंदाचा घरगुती गणपती सजावट देखावा आम्ही थोडा अनोखा केला आहे. आमच्या गणपती बाप्पाला फुल वाहिल्यावर आकाशवाणी होऊन बाप्पा स्वतःहून आशीर्वाद देतो. व्हिडिओच्या शेवटी हे कसे काम करते ते आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरू करूया. माझा आशीर्वाद आहे तुला, तुझी छत्री कधीच उलटी होणार नाही. तथास्तु.
त्या शिवमला घेऊन ये नंतर.
तुला अभ्यास करताना कधीच झोप येणार नाही. तथास्तु.
हे मागं ठेवायला हां.
तू आतापर्यंत खूपच दंगा केलायस. तुझा या वर्षीचा दंगा मस्ती मी माझ्या पोटात घेतो. पुढच्या वर्षी येईपर्यंत जरा कमी दंगा कर. तथास्तु. तुला अभ्यास करताना कधीच झोप येणार नाही. तथास्तु.
हा, ठेव फुल, ठेव तिथं आता. हा, ठेव ठेव फुल तिथं. ठेव ठेव फुल.
बॅटबॉल खेळताना तुला नेहमी पहिला बॅटिंग मिळेल आणि चेंडू कधीच हरवणार नाही. तथास्तु.
घाबरली काय?
माझा आशीर्वाद आहे तुला, तुझा खोड रब्बर कधी हरवणार नाही. तथास्तु.
वर वर ठेवायचा.
माझा आशीर्वाद आहे तुला, मोबाईलचे खेळ जास्त न खेळता तुला मैदानी खेळ आवडतील. तथास्तु.
होय, पाणी.
माझा आशीर्वाद आहे तुला, तुझा खोड रब्बर.
परफेक्ट आहे. दे देवाला माहिती आहे.
तर आता बघूया हे नक्की काम कसे करते. हे बनवण्यासाठी आपण मेन तीन गोष्टी वापरल्या आहेत. एक, सेन्सर वापरला आहे. दोन म्हणजे कंट्रोलर सर्किट वापरले आहे आणि तीन म्हणजे ब्लूटूथ स्पीकर किंवा कोणताही प्रकारचा स्पीकर चालतो. सेन्सरमुळे कळते की देवासमोर फूल वाहिले आहे. त्यानंतर हा सेन्सर सिग्नल पाठवतो मेन कंट्रोलर सर्किटला. हे कंट्रोलर सर्किट आपण स्वतः तयार केलेले आहे. मग हे सर्किट सिग्नल प्रोसेस करून ऑडिओमध्ये रेकॉर्ड केलेले आशीर्वाद स्पीकरला पाठवतो. यामुळे असे वाटते की देवाला फूल वाहिल्यावर आकाशवाणी होऊन स्वतः गणपती बाप्पा आशीर्वाद देत आहेत. तर हा आमचा घरगुती गणपती सजावट देखावा आवडला असेल तर नक्की लाईक करा व कमेंट करून कसा वाटला ते जरूर सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.